नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या सेशनमध्ये आपण शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TET 2025साठी जो काही महत्त्वाचा विषय आहे मानसशास्त्र, या विषयावर आधारित 30 प्रश्नांचा सराव आपण या ठिकाणी करणार आहोत. TETची परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. त्यासाठीच आपण या सेशनमध्ये प्रत्येक प्रश्नांचं सविस्तर विश्लेषणासह जेवढे आपले डाऊट आहे ते क्लिअर केलेले आहेत. मित्रांनो, आपल्याला मानसशास्त्र या विषयावरती 30 प्रश्न परीक्षेला विचारले जातात. त्यासाठी मागील एक महिन्यापासून आपण दररोज मानसशास्त्र सोबतच इतर विषयाची सुद्धा तयारी आपल्या या चॅनलवरती आपण करत आहोत. जर तुम्हाला या ठिकाणी दररोज शिकायचे असेल किंवा मित्रांनो तुम्ही जर यापूर्वीचे व्हिडिओ बघितले नसेल तर आपल्या या चॅनलमध्ये प्लेलिस्ट या फोल्डरमध्ये जाऊन किंवा व्हिडिओज या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता. जवळपास 40 ते 42 व्हिडिओज अपलोड केलेले आहेत आपण. ठीक आहे, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आहे, सोबत व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे आणि मित्रांनो दररोज जर आपल्याला या ठिकाणी शिकायचं असेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे मित्रांनो, आजचा हा सेशन पेपर 1 आणि पेपर 2ची तयारी करणाऱ्या मित्रांसाठी असणार आहे. तर बघूया आपल्याला प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला विचारलेले आहे ते. ओके, 51 नंबरचा प्रश्न, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचे आहे आणि स्पष्टीकरणामध्ये पूर्ण डाऊट या ठिकाणी क्लिअर होणार आहे. ओके, आता प्रश्न क्रमांक 51 आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. यापूर्वी 1 ते 50 पर्यंतचे आपण ऑलरेडी व्हिडिओज टाकलेला आहे, ते बघू शकता तुम्ही. 1 ते 50 प्रश्नांचा एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, ते आपण टाकलेला आहे. आता 51 नंबरचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. वेक्सलरची प्रौढ बुद्धिमत्ता मोजपट्टी आहे. काय असेल मग या प्रश्नाचं उत्तर? पर्याय ए, तोंडी, लेखी आणि कार्यप्रदर्शन चाचणी. ओके, आता तुम्हाला यामध्ये जेवढे काही डाऊट आहे ते आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा, डेव्हिड वेक्सलर नावाचा एक मानसशास्त्रज्ञ आहे. डेव्हिड वेक्सलर यांनी वेक्सलर अडल्ट इंटेलिजन्स स्केल म्हणजे WAIS या नावाची एक स्केल तयार केलेली आहे. आता या चाचणीमध्ये बघा, ही प्रौढ व्यक्तींसाठी बुद्धिमत्ता मोजण्याची एक चाचणी विकसित त्यांनी केलेली आहे. ही चाचणी 3 प्रकारच्या उपचारांवर आधारित असते, म्हणजे 3 प्रकारच्या उपचाचण्यांवर आधारित आहे. ठीक आहे, आता ह्या ठिकाणी ते 3 उपचाचण्या कोणकोणत्या आहे, तर पहिली आहे तोंडी, दुसरी आहे लेखी आणि तिसरी आहे कार्यप्रदर्शन. तोंडी चाचणी म्हणजे वर्बल टेस्ट, लेखी चाचणी म्हणजे रिटन किंवा परफॉर्मन्स टेस्ट, तिसरी कार्यप्रदर्शन म्हणजेच परफॉर्मन्स टेस्ट. हे अशा पद्धतीने ती चाचण्या डेव्हिड वेक्सलर यांनी बुद्धिमत्ता मोजण्याची विकसित केलेली आहे. ओके, प्रश्न क्रमांक 55 आपल्याला काय दिलेला आहे बघा, की सायकॉलॉजीची पहिली प्रयोगशाळा करण्यात आली, म्हणजे सायकॉलॉजीची जी पहिली प्रयोगशाळा आहे ही कोणी स्थापन केली असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय 3 मध्ये पाहायला मिळतो. विल्यम वुंट यांनी सायकोलॉजीची पहिली प्रयोगशाळा स्थापन केली. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. विल्यम वुंट यांनी इसवी सन 1879 मध्ये जर्मनीतील लाइप्झिग येथे जगातील पहिली मानसशास्त्रीय प्रयोगशाळा म्हणजे सायकोलॉजिकल लॅबोरेटरी स्थापन केली. ही प्रयोगशाळा आधुनिक मानसशास्त्राच्या जन्माची सुरुवात मानली जाते. त्यामुळे वुंट यांना आधुनिक मानसशास्त्रज्ञाचे जनक असे म्हणतात. फादर ऑफ मॉडर्न सायकोलॉजी या ठिकाणी कोणाला म्हणतात तर विल्यम वुंट यांना म्हणतात. किती महत्त्वाचे पॉईंट आहे, याच्यावरती प्रश्न परीक्षेला विचारलं की आपल्याला प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. त्याच्यानंतर 56 नंबरचा प्रश्न बघा, जीन प्याजेने डॅश डॅश टप्प्यांची शिफारस केली. जीन प्याजे यांनी किती टप्प्याची शिफारस केली? तर मित्रांनो आपल्या प्रश्नाचं उत्तर सर्वांना माहिती असेल की 4 टप्प्यांची त्यांनी शिफारस केलेली आहे. ते कोणते टप्पे आहे त्यावरती आपण सविस्तर विश्लेषण बघूया स्पष्टीकरणामध्ये. बघा आता जीन प्याजे यांनी मुलांचे बौद्धिक विकासाचे किती टप्पे मांडलेले आहे तर 4 टप्पे मांडलेले आहे. किती टप्पे बौद्धिक विकासाचे? जीन प्याजे यांनी मुलांच्या बौद्धिक विकासाचे म्हणजे कॉग्निटिव्ह डेव्हलपमेंटचे त्यांनी 4 टप्पे सांगितलेले आहे. ते कोणते आहे ते आपण पुढील प्रमाणे बघूया. याला आपण शॉर्टमध्ये सुद्धा लक्षात ठेवू शकतो, तर ती ट्रिक मी तुम्हाला सांगणारच आहे. पहिला आहे बघा SPCF, एवढं लक्षात ठेवायचं आहे. SPCF, S म्हणजे सेन्सरी मोटर स्टेज, P म्हणजे प्री ऑपरेशनल स्टेज, C म्हणजे कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज, F म्हणजे फॉर्मल ऑपरेशनल स्टेज. ओके, आता S म्हणजे आपण सेन्सरी मोटर स्टेज म्हणायचं आहे. ही पहिली स्टेप आहे जीन प्याजे यांनी बौद्धिक विकासाची. 4 टप्प्यापैकी पहिला टप्पा आहे सेन्सरी मोटर स्टेज, त्याला संवेदन चालना म्हणायचं आहे. हा जो टप्पा आहे मित्रांनो मुलांचे जन्मापासून तर 2 वर्षापर्यंतचा असतो. यामध्ये मुलं अनुभव व हालचालींवर आधारित शिकत असतात. बघा किती महत्त्वाचं आहे, शॉर्टमध्ये आपल्याला जीन प्याजे या ठिकाणी पाहायला मिळतोय. ठीक आहे, अशाच पद्धतीने दररोज तुम्हाला या चॅनलवरती शिकायला मिळणार आहेत आणि आपण मागील 1 वर्षापासून अशाच पद्धतीने शिकत आहोत. ठीक आहे, आता जीन प्याजे यांनी जो पहिला टप्पा मांडला होता सेन्सरी मोटर स्टेजचा, संवेदन चालनाचा, तो टप्पा जे मुलाच्या जन्मापासून तर 2 वर्षापर्यंतचा असतो. यामध्ये मुलं अनुभव व हालचालींवर आधारित शिकत असतात. हा झाला पहिला टप्पा. याच्यानंतर त्यांनी मांडलेला दुसरा टप्पा आहे प्री ऑपरेशनल स्टेज, याला पूर्व संक्रियात्मक अवस्था म्हणायचं आहे. ही अवस्था मुलांचा 2 ते 7 वर्षापर्यंतची मानली जाते. या वयामध्ये मुलं भाषा व कल्पनाशक्ती विकसित करत असतात. ठीक आहे, यामध्ये त्यांची कल्पनाशक्ती व भाषा विकसित होत असते. हे या ठिकाणी आपण जीन प्याजेचा दुसरा टप्पा बघितला. आता तिसरा आणि चौथा टप्पा बघा, स्टेजेस. जीन प्याजेने 4 स्टेजेस सांगितले, त्यापैकी 2 स्टेजेस आपण बघितले. आता तिसरी स्टेज बघा, कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेज. या स्टेजला ठोस संक्रियात्मक अवस्था म्हणायचं आहे. ही अवस्था मित्रांनो 7 ते 11 वर्षापर्यंतच्या मुलांची अवस्था अशी म्हटली जाते. यामध्ये मुलं आहे ती तर्कशक्ती व नियम समजण्याची क्षमता वाढते. म्हणजे या वयामध्ये मुलांची तर्कशक्ती व नियम समजण्याची त्यांची क्षमता वाढते कॉन्क्रीट ऑपरेशनल स्टेजमध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेला चौथा टप्पा आहे फॉर्मल ऑपरेशनल स्टेजेस. या स्टेजेसला औपचारिक संक्रियात्मक अवस्था म्हणायचं आहे फॉर्मल ऑपरेशनल स्टेजेसला. ही जी अवस्था आहे मित्रांनो 11 वर्षानंतरच्या मुलांची अवस्था अशी मानली जाते. यानंतर आपल्याला या ठिकाणी फॉर्मल ऑपरेशनल स्टेजेसमध्ये मुलांमध्ये अमूर्त विचार, तर्क आणि नियोजन क्षमता विकसित होते असं या ठिकाणी जीन प्याजे यांनी त्यांच्या 4 बौद्धिक विकासाच्या बालकाच्या बौद्धिक विकासाच्या टप्प्यात सांगितलेलं आहे. आणि या टप्प्यावरतीच जीन प्याजेवरती अशाच पद्धतीने प्रश्न येतात, जे त्यांचे 4 टप्पे आहेत त्यावरतीच प्रश्न परीक्षेला विचारले जातात. आणि आपण सेम अशाच पद्धतीने डिटेलमध्ये प्रत्येक व्हिडिओजमध्ये आपण घेतलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता मागील व्हिडिओमध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचे सखोल विश्लेषण केलेलं आहे, त्यामध्ये जेवढे डाऊट आहे ते क्लिअर केलेलं आहे आणि डिटेलमध्ये घेतलेलं आहे. जवळपास मागील एक वर्षापासून, एक महिन्यापासून आपण या ठिकाणी व्हिडिओज अपलोड करत आहोत. ठीक आहे, जर तुम्हाला अशाच पद्धतीने 22 नोव्हेंबरपर्यंत शिकायचं असेल आणि इथून पुढे पण आपण डेली क्लासेस टाकणारच आहोत, तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. बेल आयकॉनला प्रेस केल्याने जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. ठीक आहे, त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, या चॅनलवरती आपण दररोज फ्रीमध्ये क्लास घेत आहोत आणि डिटेलमध्ये मागील परीक्षेला विचारलेले प्रश्नांचा सराव आपण डिटेलमध्ये या ठिकाणी करत आहोत. ठीक आहे, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि सोबतच आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओची लिंकसुद्धा शेअर करायची आहे. बघूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 57 नंबरचा बघा. बालकेंद्रीय पद्धतीची वैशिष्ट्यता म्हणजे काय? म्हणजे बालकेंद्रीय पद्धतीचे वैशिष्ट्य म्हणजे काय काय मित्रांनो? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय 2 आहे, विद्यार्थ्यांच्या गरजा आणि हित लक्षात घेऊन त्यांना शिकवणे म्हणजेच बालकेंद्रित पद्धतीची विशिष्टता होय. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत ते बघूया. आता बघा, यालाच आपण इंग्रजीमध्ये चाइल्ड सेंटर्ड मेथड म्हणतो, म्हणजेच बालकेंद्रित शिक्षण पद्धती. ओके, क्लिअर झालं. आता बघा, ही जी पद्धत आहे ही आधुनिक शिक्षणातील अत्यंत महत्त्वाची पद्धत आहे. या पद्धतीत शिक्षणाचे केंद्र शिक्षक नव्हे तर विद्यार्थी असतो, म्हणजेच बालक असतो. मित्रांनो, जी ही शिक्षण पद्धती आहे, आधुनिक शिक्षण पद्धती आहे, या पद्धतीमध्ये शिक्षणाचं मुख्य केंद्र हे शिक्षक नाही तर कोण? विद्यार्थी आहे मित्रांनो. ठीक आहे, आता बालकाच्या गरजा, आवडी, क्षमता, अनुभव आणि गती यानुसार शिक्षणाचे नियोजन केले जाते, यालाच म्हणायचं आहे बालकेंद्रित शिक्षण पद्धती. क्लिअर झालं? महत्त्वाचे पॉईंट होते. बघा, आता यामध्ये पुन्हा या पद्धतीत काय दिलेलं आहे तर शिक्षक हा मार्गदर्शकाची भूमिका निभावतो, विद्यार्थी यामुळे स्वतःच्या अनुभवातून शिकत असतात आणि शिक्षण हा आनंददायी आणि सक्रिय अनुभव ठरतो. अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी आधुनिक शिक्षण पद्धतीची वैशिष्ट्ये आपल्याला दिलेली आहे. ओके, आता पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 58वा, संतुलनाची संकल्पना यांच्याद्वारे प्रस्तावित केली गेली. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय 2 मध्ये मिळतो आपल्याला, फ्रिट्झ हायडर. आता काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. आता फ्रिट्झ हायडर हा जो आहे हा या मानसशास्त्रज्ञाने बॅलन्स थेरी म्हणजे संतुलन सिद्धांत सामाजिक मानसशास्त्रज्ञात मांडलेला आहे. बघा, फ्रिट्झ हायडर यांनी बॅलन्स थेरी जी आहे संतुलन सिद्धांत सामाजिक मानसशास्त्रज्ञात मांडला. हा सिद्धांत असा सांगतो की व्यक्ती स्वतःच्या, इतर व्यक्तीच्या आणि वस्तूच्या संबंधामध्ये मानसिक संतुलन राखण्याचा प्रयत्न करतो. किती महत्त्वाचं आहे बघा. बॅलन्स थेरी आपल्याला या ठिकाणी शॉर्टमध्ये लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजेच व्यक्ती स्वतःच्या, इतर व्यक्तीच्या आणि वस्तूच्या संबंधामध्ये मानसिक संतुलन राखण्याचा प्रयत्न करते.
ही थेरी कोणी विकसित केलेली आहे? तर फ्रिट्स हायडर यांनी विकसित केलेली आहे. ओके, आणखी आपल्याला पुढे महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. तर बघा, उदाहरणार्थ जर समजून घ्यायचं झालं, जर एखादा व्यक्ती अ आवडतो आणि अ ला ब आवडतो तर त्याला त्या व्यक्तीला देखील ब आवडावा अशी नैसर्गिक प्रवृत्ती निर्माण होते, ह्यालाच म्हणायचं आहे संतुलन. बघा, उदाहरणा थ्रू आपण या ठिकाणी समजून घेतलं की एखाद्या व्यक्तीला अ आवडतो आणि अ ला ब आवडतो, ठीक आहे, तर त्या व्यक्तीला देखील बच आवडावा अशी नैसर्गिक प्रवृत्ती निर्माण होते, त्यालाच संतुलन असे म्हणायचं आहे. ठीक आहे, म्हणून हायडर बॅलन्स थेरी म्हणजे सामाजिक संबंधामध्ये सुसंवाद आणि स्थैर्य राखण्याची प्रक्रिया या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट पाहायला मिळालेले आहेत. ओके, पुढचा प्रश्न 59 नंबरचा, ताणाचे रोगकारक जंतू यांनी सांगितलेले आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय 3 मध्ये पाहायला मिळतो, लाजरस. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत, ते क्लिअर करूया. बघा, आता रिचर्ड लाजरस यांनी स्ट्रेस अपर्सियल थेरी मांडलेली आहे. रिचर्ड लार्सल यांच्या मते ताण म्हणजे स्ट्रेस हा बाह्य घटकामुळे निर्माण होत नाहीत किंवा थेट निर्माण होत नाहीत, तर व्यक्ती त्या परिस्थितीचे मूल्यांकन कसे करावे की कसे करते यावर अवलंबून असते. यालाच म्हणायचं आहे मित्रांनो स्ट्रेस अपर्सियल थेरी. ओके, त्यांचं या थेरीमध्ये असं मत आहे की ताण म्हणजे स्ट्रेस हा बाह्य घटकांमुळे थेट निर्माण होत नाही. ताण जो आहे हा थेट बाह्य घटकामुळे निर्माण होत नाहीत, तर व्यक्ती त्या परिस्थितीचा मूल्यांकन कसे करते यावर अवलंबून असते मित्रांनो. ठीक आहे, हे शॉर्टमध्ये आपण बघितलेलं आहे. पुढे बघा, आणखी महत्त्वाचे पॉईंट दिलेला आहे. जर व्यक्तीला एखादी परिस्थिती धोकादायक किंवा आव्हानात्मक वाटली तर मानसिक ताण निर्माण होतो. म्हणून लाजरस यांनी सांगितलेले आहे की ताण हा मनोदैहिक प्रतिसाद नसून त्याचा परिणाम शरीरावर रोगकारक स्वरूपात होऊ शकतो. हे या ठिकाणी आपल्याला त्या थेरीमध्ये पाहायला मिळते. ओके, पुढचा प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक 60 नंबरचा. बघा, इव्हॉल्युशनचा सिद्धांत ही संकल्पना कोणाद्वारे पुढे मांडली गेली? इव्हॉल्युशनचा जो सिद्धांत आहे ही संकल्पना कोणाद्वारे पुढे मांडली गेली? तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, चार्ल्स डार्विन. ठीक आहे, काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया. बघा, चार्ल्स डार्विन हे इंग्लिश जीवशास्त्रज्ञ होते. त्यांनी theory of evolution by natural selection म्हणजेच नैसर्गिक निवडीद्वारे उत्क्रांतीचा सिद्धांत मांडलेला आहे. यावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकते. पुढे बघा, त्या सिद्धांतामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की ह्या सिद्धांतामध्ये सर्व सजीव प्रजाती हळूहळू बदलत जातात आणि पर्यावरणाशी जुळवून घेणारे सजीवच टिकून राहतात, यालाच सर्व्हायवल ऑफ the fittest असे म्हणतात. ओके, त्यामुळे त्यांचे प्रसिद्ध पुस्तक आहे कोणाचं, तर या ठिकाणी आपल्याला ओरिजिन ऑफ स्पेसिस 1859 या ग्रंथात त्यांनी हा मांडलेला सिद्धांत आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न होता, यामध्ये महत्त्वाचे पॉईंट आहे ते लक्षात ठेवायचं आहे. पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, प्रश्न क्रमांक 61 नंबरचा. बघा, बुद्धिमत्ता एक अस्तित्व आहे, तेथे बहुबुद्धिमत्ता अस्तित्वात आहे असे कोण म्हटले? बुद्धिमत्ता हे एक अस्तित्व आहे, तेथे बहुबुद्धिमत्ता अस्तित्वात आहे असे कोणी म्हटलेले आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो हॉवर्ड गार्डनर. ठीक आहे, बहुबुद्धी सिद्धांत हे हॉवर्ड गार्डनर यांनी मांडलेला आहे. आता बघा स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. हॉवर्ड गार्डनर या अमेरिकन शास्त्रज्ञाने मल्टिपल इंटेलिजन्स ऑफ थेरी ही मांडलेली आहे. यालाच बहुबुद्धिमत्ता सिद्धांत असे म्हणायचं आहे. या सिद्धांतानुसार बुद्धिमत्ता ही एकच नसून माणसामध्ये अनेक प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात, हे असं त्यांचं मत आहे. ठीक आहे, आता पुढे आपल्याला आणखी महत्त्वाचे पॉईंट त्यांनी दिलेले आहे की त्यांनी बघा किती प्रकारची बुद्धिमत्ता असते हे मांडलेली आहे. तर त्यांनी 8 प्रकारची बुद्धिमत्ता आहे, जसे की भाषिक बुद्धिमत्ता याला लिंग्विस्टिक बुद्धिमत्ता म्हणायचं आहे. 2 नंबरची तार्किक गणित या लॉजिकल मॅथमॅटिकल, दृकस्थानिक व्हिज्युअल स्पेशल काय इंटेलिजन्स म्हणू शकतो आपण, बुद्धिमत्ता म्हणू शकतो. ठीक आहे, संगीतकीय बुद्धी म्युझिकल, शारीरिक चालना हे याला बॉडली काइंडनेस म्हणायचं आहे, आंतरवैयक्तिक इंट्रापर्सनल, आंतरवैयक्तिक इंटरपर्सनल. ठीक आहे, इंटरपर्सनल इंट्रापर्सनल हे आंतरवैयक्तिक म्हणजे इंटरपर्सनल, अंतःवैयक्तिक म्हणजे इंट्रापर्सनल. ठीक आहे, त्याच्यानंतर 8 नंबरची नॅचरल नैसर्गिक बुद्धिमत्ता. हे अशा पद्धतीने 8 बुद्धिमत्ता हॉवर्ड गार्डनर यांनी बहुबुद्धिमत्ता सिद्धांतामध्ये मांडलेली आहे. हे आठही प्रकारावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात. बुद्धिमत्तेचे प्रकार आहे त्यावरती प्रश्न परीक्षेला येऊ शकतात मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, CIE तोंडी समूह चाचणी ही बुद्धिमत्ताची चाचणी यांच्याद्वारे सांगितली गेली. मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय ए मध्ये पाहायला मिळतो, उदय शंकर. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये CIEचा फुल फॉर्म बघायचा आहे, सोबतच आपल्याला त्यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट पण बघायचं आहे. बघा CIEचा फुल फॉर्म आहे सेंट्रल इन्स्टिट्यूट ऑफ एज्युकेशन, म्हणजे तोंडी समूह बुद्धिमत्ता चाचणी, यालाच oral group test of intelligence he doctor Uday Shankar यांनी तयार केलेली आहे. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे बघा, लक्षात ठेवा. आता या चाचणीमध्ये ही जी चाचणी आहे ही गटामध्ये बसलेल्या विद्यार्थ्यांवर एकत्र केली जाते. तोंडी प्रश्नोत्तर पद्धतीने ही घेतली जाते, म्हणजे ओरल मेथडने घेतली जाते. वाचन लेखनात अडचण असलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही पद्धत अति उपयुक्त ठरते. ओके, लक्षात ठेवा. आता याच्यानंतर पुढचा प्रश्न बघायचा आहे, प्रश्न क्रमांक 63 नंबरचा बघा, मानसशास्त्राचा अभ्यास करण्याचे कारण काय आहे? म्हणजे मानसशास्त्राचा अभ्यास करण्याचं कारण काय आहे? तर ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, वरील सर्व. आता हे जे वरील तीनही ऑप्शन दिलेले आहे ते मानसशास्त्राचा अभ्यास करण्याचे कारण आहे. तर बघा, मानवी वर्तनाची समज विकसित करण्यासाठी मानसशास्त्राचा अभ्यास करणं हे उपयुक्त आहे, गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर 2 नंबरचा आहे, वापरण्यात येणाऱ्या संशोधन अभ्यासण्याच्या पद्धतीची समज विकसित करण्यासाठी पण महत्त्वाचा आहे मानसशास्त्राचा अभ्यास. मानसशास्त्र व त्याचा अनुप्रयोग यांचा व्यवहारिक मूल्यप्रती कदर विकसित करणे याच्यासाठी पण मानसशास्त्राचा अभ्यास करणं हे महत्त्वाचं आहे. अनुप्रयोग यांच्या व्यवहारिक मूल्यप्रती कदर विकसित यामध्ये मानसशास्त्राच्या अभ्यासामध्ये होते मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी आपल्या प्रश्नाचं उत्तर वरीलपैकी सर्व आहे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये आणखी काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे. बघा, मानसशास्त्राचा अभ्यास केल्याने मानसशास्त्राचा अभ्यास केल्याने आपण मानवी वर्तन समजतो, संशोधन पद्धती शिकतो आणि त्याचा प्रत्यक्ष जीवनात उपयोग करतो. म्हणूनच वरील सर्व कारणे हे योग्य होते. ओके, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 64 नंबरचा बघा. भारतीय परिस्थितींमध्ये चांगल्या शिक्षणाचा पाया आहे. भारतीय परिस्थितीमध्ये चांगल्या शिक्षणाचा पाया हे आहे तर मित्रांनो लोकशाही मूल्य हे पण भारतीय परिस्थितीमध्ये चांगल्या शिक्षणाचा पाया आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर विद्यार्थ्याच्या क्षमतेमध्ये वाढ हे पण ऑप्शन करेक्टच आहे. शिक्षण एक तत्वज्ञानी व एक मित्र म्हणूनच भारतीय शिक्षण परिस्थितीचा चांगला शिक्षणाचा पाया, म्हणजे हे तिन्ही ऑप्शन करेक्ट आहे म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर वरील सर्व हे होईल मित्रांनो. ठीक आहे, स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचा पॉईंट आहे. भारतीय शिक्षण लोकशाही मूल्यांवर आधार, विद्यार्थ्याच्या क्षमता विकासावर आणि शिक्षक विद्यार्थी स्नेहसंबंधावर आधारित आहे. त्यामुळे वरील सर्व चांगल्या शिक्षणाचा पाया हे आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न होता. आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 54 नंबरचा, प्रायोगिक मानसशास्त्रज्ञाचे पिता डॅश डॅश हे आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आपल्याला पर्याय सी मध्ये पाहायला मिळतो. फ्रान्सिस गॅल्टन हे प्रायोगिक मानसशास्त्रज्ञाचे पिता आहे असं म्हटलं जातं. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. काय दिलेलं आहे बघा, फ्रान्सिस गॅल्टन हे एक इंग्लिश शास्त्रज्ञ होते. त्यांनी मानसशास्त्रज्ञात मापन प्रायोगिक पद्धत म्हणजे एक्सपेरिमेंटल अँड मेजरमेंट मेथड विकसित केली. त्यांनी मानवी गुणधर्माचे मापन, बुद्धिमत्ता म्हणजे इंटेलिजन्स, वंशपरंपरा हेरिडिटी अँड ट्रेट्स आणि सांख्यिकी पद्धतीचा वापर या क्षेत्रात काम केले आहे. कोणी? फ्रान्सिस गॅल्टन यांनी या ठिकाणी आपल्याला महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहेत. त्यामुळे त्यांना प्रायोगिक मानसशास्त्रज्ञाचे पिता असे म्हटले जाते. ठीक आहे, महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. यावरती प्रश्न परीक्षेला विचारले जाऊ शकतात. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक 52 नंबरचा महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न बघा काय दिलेला आहे. वायगोस्कीने प्रतिपादन केले की मुलाचा विकास हा, म्हणजे वायगोस्कीनं असं सांगितलेलं आहे की मुलाचा विकास हा सामाजिक प्रक्रियेचे फलित आहे. म्हणजे पर्याय 1 आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, आता बघूया आपल्याला जेवढे काही डाऊट आहे ते स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करायचं आहे. तर बघा, स्पष्टीकरणामध्ये आपल्याला प्रश्न पडला असेल की सामाजिक प्रक्रियेचे फलित, फलित म्हणजे काय हा प्रश्न पडला असेल. तर सुरुवातीला फलित म्हणजे काय, तर फलित म्हणजे मित्रांनो शिकल्यामुळे मिळणारा परिणाम म्हणजेच ज्ञान, कौशल्य आणि समज, यालाच म्हणायचं आहे फलित. म्हणजे सामाजिक प्रक्रियेद्वारे मिळणारा जो परिणाम आहे, जसे की ज्ञान, जसे की कौशल्य, जसे की समज, हे सामाजिक प्रक्रियेद्वारे आपल्याला आपला विकास जो आहे, ज्ञान मिळतो आपल्याला सामाजिक प्रक्रियेद्वारे, परस्पर प्रक्रियेची त्या प्रक्रियेद्वारे. त्याच्यानंतर सामाजिक परस्पर प्रक्रियेद्वारे आपल्याला कौशल्य आपले विकसित होतात. त्यासाठी फलित म्हणजे काय, तर शिकल्यामुळे मिळणारा परिणाम. ओके, हे या ठिकाणी सामाजिक परस्पर क्रियेचे फलित हे आपल्या प्रश्नाचं उत्तर होतं. तर आपण स्पष्टीकरणामध्ये बघूया की लेव वायगोस्की हे एक रशियन मानसशास्त्रज्ञ होते. लेव वायगोस्की हे एक रशियन मानसशास्त्रज्ञ होते.
ज्यांनी सामाजिक सांस्कृतिक विकास सिद्धांत म्हणजे socio cultural theory of cognitive development मांडली. महत्त्वाचा पॉईंट आहे, लक्षात ठेवा. त्यांच्या मते म्हणजे लेव वायगोत्स्कीच्या मते मुलाचा मानसिक विकास हा इतर लोकांशी, विशेषतः प्रौढ आणि अधिक जाणकार व्यक्तींशी होणाऱ्या सामाजिक परस्पर संवादामुळे घडते, हे यांचं मत आहे मित्रांनो, लेव वायगोत्स्कीचं. ओके, आता तुमचे सर्व पॉईंट या ठिकाणी क्लिअर झाले असतील असं या ठिकाणी आपण म्हणायला काही हरकत नाही. ठीक आहे, आता आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. बघूया प्रश्न क्रमांक 53 नंबरचा काय दिलेला आहे बघा. आता या ठिकाणी 53 नंबरचा प्रश्न आपल्याला असा दिलेला आहे की मुलास मुलासारखीच वागणूक दिली पाहिजे असे यांनी म्हटले आहे. मुलास मुलीसारखी नाहीतर मुलासारखीच वागणूक दिली पाहिजे असे यांनी म्हटलेले आहे. तर कोणी म्हटलेलं आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला केलेला आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर पर्याय 2 बॉचलर यांनी केलेला आहे. आता बघा, बॉचलर यांनी बॅचलर आहे मित्रांनो, ठीक आहे. आता बघा, बॅचलर यांनी असं सांगितलेलं आहे की शिक्षकाने मुलांकडून प्रौढसारखे वर्तन अपेक्षित करू नये, त्याऐवजी त्याला मुलासारखी वागणूक द्यावी. याचा अर्थ की मुलाचे वर्तन, विचार, कल्पनाशक्ती व भावनात्मक विकास हे त्यांच्या वयाप्रमाणे असतात. शिक्षकांनी त्यांचे वय, गरज आणि आवडीनुसार शिक्षण पद्धती वापरली पाहिजे. म्हणजे शिक्षकांनी काय करायला पाहिजे की विद्यार्थ्यांचा वय, विद्यार्थ्यांना जी आवड आहे या त्यांच्या आवडीनुसार शिक्षण पद्धती वापरली पाहिजे, गरजेनुसार शिक्षण पद्धती वापरली पाहिजे. ओके, असं हे बॅचलर यांचं मत आहे. ठीक आहे, आजच्या सेशनचा हा शेवटचा प्रश्न असणार आहे. प्रश्न असा आहे की बुद्धी हा शब्द डॅश डॅश भाषेतून आलेला आहे. म्हणजे बुद्धी हा शब्द कोणत्या भाषेतून आलेला आहे? मित्रांनो, हा प्रश्न परीक्षेला येऊ शकतो. या प्रश्नाचं उत्तर पर्याय 2 मध्ये पाहायला मिळतो, संस्कृत. ठीक आहे, या ठिकाणी ऑप्शन खालीवर झाले म्हणजे पर्याय 3 लक्षात ठेवायचा आहे, संस्कृत. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया, काही महत्त्वाचे पॉईंट दिलेले आहे बघा. बुद्धी हा शब्द संस्कृत भाषेतून आला आहे. संस्कृतमध्ये बुध या धातूपासून बुद्धी हा शब्द तयार झाला आहे, ज्याचा अर्थ जाणणे, समजणे, विवेक करणे असा होतो. कशाचा? बुद्धी या शब्दाचा अर्थ लक्षात ठेवा, जाणणे, समजणे, विवेक करणे असा होतो. त्यावरूनच इंग्रजी शब्द इंटेलिजन्स म्हणजे इंटलेक्ट ह्या अर्थानुसार समान वापरला जातो. ठीक आहे, या ठिकाणी आपण महत्त्वाचे प्रश्न बघितले आहे. या प्रश्नामध्ये तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे आणि किती प्रश्नाची अचूक उत्तरं तुम्हाला देता आली ते पण कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. मित्रांनो, दररोज तुम्हाला अशाच पद्धतीने या ठिकाणी शिकायला मिळतील. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.